तुमच्या काय अपेक्षा आहेत आरोग्य आणि शिक्षणाबद्दल?
शिक्षणाबद्दल अपेक्षा म्हणजे अ, शिक्षण जे आहे, आता जे मुलं मुंबई महानगरपालिकेच्या अ, सरकारी शाळेमध्ये शिकतात, तसं बघायला गेलं तर शिक्षण जे तेवढं अ, उत्तम दर्जाचं दिलेलं जात नाहीये.
हं.
जसं फॉर एक्झाम्पल एक म्हण आहे, सरकारी काम सहा महिने थांब, म्हणजे एवढं फोकसली कोणी अ, श- शिकवत नाहीत आणि मुलांचं पण तेवढं अट्रॅक्शन आहे.
हं.
आणि प्राथमिक खाजगी शाळांमध्ये पण जर बघायला गेलं तर खाजगी खाजगी शाळा ही एक बिझनेस बनलेला आहे, तिथं पण असंच जवळजवळ प्रकार आहे.
हं.
तर अ, शिक्षण विभागाने विशेष करून या सगळ्या लहान लहान गोष्टीवरती लक्ष देऊन जे आहे ना, शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर गव्हर्नमेंटचे भरपूर असे आरोग्याचे योजना आहेत, स्कीम आहेत, पण ते तळागाळापर्यंत पोचत न- पोचत नाहीत ह्या अ, आणि मुळात मुंबई महानगरपालिके अ, माल पालिकेचा टर्म संपून अडीच तीन वर्ष होऊन गेले, तिथं प्रतिनिधित्व करणारा कुणी नगरसेवक नाही, तर प्रशासक कुठंपर्यंत लक्ष देणार? सामान्य जनता, सामान्य नागरिक त्यांचा प्रश्न आ- आजपर्यंत नगरसेवककडे घेऊन जात होते, तर ते प्रशासककडे कसं पोहोचणार?